पैसे आपल्या खिशातनं काढले आहेत. तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, ज्या दिवसपासून ही योजना लागू झाली त्या दिवसपासून आपल्या घरचे इलेक्ट्रिकचे बिल हे डबल झाले आहेत. ज्यांच्याकडे पाचशे रुपयाचे बिल यायचे त्यांच्याकडे हजार रुपयाचं बिल येऊन राहिलं आहे. आमचा साधा खाण्याचा तेल यांनी महाग केला, पाचशे रुपयांनी आमच्या खाण्याचा टीन महाग झालेला आहे. आमच्या विद्यार्थ्यांचे एफिडेविट शंभर रुपयावर व्हायचे, ते एफिडेविट यांनी पाचशे रुपयावर नेऊन ठेवले. म्हणजे आमच्याच खिशात ते पैसे यांनी काढले दोन हजार आणि आमच्या घरच्या आमच्या भगिनीच्या अकाउंटला टाकले पंधराशे, त्यात यांनी पाचशे रुपये कमिशन खाल्लाय. आणि म्हणजे कमिशन खोर लोकांना तुम्हाला हात हद्दपार करायचं आहे. म्हणजे ह्यांचं असं आहे की बहिणीच्या खिशात पाचशे टाकणे आणि जावायच्या खिशात दोन हजार काढून टाकणे, या प्रकारची मूर्ख बनवण्याची योजना या लोकांनी आखून ठेवली आहे. आणि म्हणून ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण हे जे लोक आपल्याला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करून राहिले, अशा लोकांना त्यांची जागा दाखवायची आहे. आणि हे इथले जे आमदार आहेत साहेब आमचे, हे गेल्या दहा वर्षापासून आमदार आहेत आणि.